एक एक मिनिट, एक मिनिट सर.
Yes.
Start.
मी आमदार झाल्या झाल्या सभागृहामध्ये पहिलंच घोषित केलेलं, मी जुनी पेन्शन माझ्या शिक्षकांना मिळत नाही तोपर्यंत मी जुनी पेन्शन योजना घेणार नाही असं प्रोसिडिंगला मी नोंद केलेली आहे. हे सगळ्यात मोठं काम मी त्या सभागृहामध्ये केलं आहे. त्यावरच थांबलो नाही तर सुप्रीम कोर्टातसुद्धा सातत्यानं प्रत्येक तारखेला जाऊन जुनी पेन्शन योजना कशी मिळेल याच्यासाठी स्वतःचा वकील लावून स्वतःचं पिटिशन दाखल करून मी आमच्या शिक्षकांना न्याय देण्याचं काम मी करणार आहे, करतो आहे. दुसरी गोष्ट, आता आमच्या शिक्षकांना खूप मोठमोठ्या अडचणी निर्माण होत आहे. शैक्षणिक कामासंदर्भातली अडचण होती. दुसरी गोष्ट, आमच्या शिक्षक बांधवांना आयोगाचा चौथा हप्ता मिळाला, फरक बिलं मिळाले, रजा रोखीकरणाचे बिलं मिळाले, त्याच्यामुळे आमच्या शिक्षकांना इन्कम टॅक्स जास्त भरायला लागतो. त्याचं लिमिट अडीच लाख रुपयापर्यंत आहे, त्याची मर्यादा मिनिमम पाच लाखापर्यंत व्हा याच्यासाठी मी राज्य सरकार आणि केंद्र सरकार पुढे पाठपुरावा करणार आहे. तेही अतिशय महत्त्वाचं काम आमच्या शिक्षकांसाठी. दुसरी गोष्ट, अशैक्षणिक कामं बंद झाली पाहिजे याच्यासाठी येणाऱ्या पाच तारखेला सरकारकडनं जी आर काढून घेणार आहे. आमच्या शिक्षक बांधवांचे अशैक्षणिक कामं बंद करण्याचं काम मी ह्या ठिकाणी करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, टप्पा वाढवायचे जे शिक्षक बांधव आमचे वीस टक्के चाळीस टक्के यांना प्रचलितप्रमाणे देण्याचं काम मी ह्या सभागृहामध्ये करणार आहे. मला ह्या क्षेत्रात चांगलं माहिती असल्यामुळे बरेच आंदोलन केलेले, वीस टक्के मिळवताना आमच्या शिक्षक बांधवांना मला किती त्रास झाला, पण यापुढे साधारणतः आता वीसशे चाळीस, चाळीस ते साठ, साठ ते ऐंशी, ऐंशी शंभर हे टप्पावर प्रचलितप्रमाणे देण्याचं काम मी ह्या मतदारसंघामध्ये नक्कीच करणार आहे. दुसरी गोष्ट, गेले अनेक वर्षापासून बिलं मिळण्यासाठी आमच्या शिक्षक बांधवांना खूप त्रास व्हायचा, पण आता येणाऱ्या अधिवेशनमध्ये प्रत्येक महिन्याला बिल सबमिशन केल्यानंतर दुसऱ्या महिन्याला आमचे बिलं मिळाले पाहिजे याच्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा करणार आहे. मेडिकल बिलासंदर्भातला आम्ही प्रपोजल दिलं आहे शासनाला, कॅशलेस चालू करा. शासनाने पत्र काढलेलं कॅशलेस पद्धत आम्ही चालू करणार आहे, पण ते लवकरात लवकर त्याचा जी आर काढून अंमलबजावणी करण्याचं काम मी ह्या मतदारसंघात करणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आमच्या संस्था चालकांवर फार मोठा अन्याय होतो आहे. प्रत्येक शाळा चालवायची म्हटलं त्याला ग्रामीण भागाची शाळा चालवणं फार कठीण झालं आहे. लाईट बिल भरणं आलं, नगरपालिकेचे टॅक्स भरणं आले, अदर्स फी भरणे हे फार संस्थेला कठीण झालं आहे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री यांना सूचित के त्यांना विनंती केलेली आहे का येणाऱ्या अधिवेशनमध्ये तुम्ही ज्यापूर्वी आयोगाच्या पाचव्या हप्त्याप्रमाणे आम्हाला शिक्षक इतर अनुदान देत होते ते सातव्या आयोगाच्या हप्त्याप्रमाणे द्यावा, हीच प्रामुख्याने माझी ही मागणी. दुसरी, अल्पसंख्याक जे शाळा त्यांना दोन लाख रुपये मानधन देत होते ते दोन लाख रुपये मानधन परत चालू करण्याची सुद्धा माझी सरकारकडे मागणी आहे. अनेक प्रश्न प्रलंबित आहे, पण येणाऱ्या काळामध्ये ते सगळे प्रश्न प्रामाणिकपणे मी सोडल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला शब्द देतो. आणि ह्यापुढेही आपला सेवक म्हणून मी सहा वर्षे सेवा करेल आणि आपण सांगाल त्या गोष्टीला मी राजी राहील असं मी या निमित्ताने शब्द देतो. येणारा सव्वीस तारखेला अनुक्रमणिका नंबर एक, पसंती क्रमांक एक देऊन मला प्रचंड मताने विजय करा ही आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक.
मी केलेले काम हे सर्व आपल्याला ठाऊक आहे, पण मी प्रसार माध्यमाच्या प्रसार माध्यमाच्या याच्यातनं सुद्धा आपल्याला कळवतो का हे कामं झालेले, हे कामं होणे बाकी, याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने असेल, शासनाच्या शासन दरबारी मार्गाने असेल, हे मी पूर्ण करण्याचं काम नक्की करणार आहे. आणि जेवढे चॅनलवाले आहे यांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना मी ही विनंती करतो.